कोकणातील सर्वात सुंदर 5 पर्यटन स्थळे. मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच असेल की कोकणाला महाराष्ट्राचे कॅलिफोर्निया असे म्हटले जाते, जिथले समुद्रकिनारे, स्वच्छ हवा, परिसर आणि हिरवळ पाहून मन अगदी प्रसन्न होऊन जाते. इतकेच नाही तर तब्येतही चांगली होते. रोजच्या तणावमुक्त जीवनातून निसर्गाच्या सानिध्यात काहीसा वेळ घालवण्याकरिता कोकण हे महाराष्ट्रातील वन ऑफ the best ठिकाण आहे, ज्या ठिकाणी आयुष्यात किमान एक वेळेस तरी नक्कीच यायला हवे. कोकण परिसराला भेट देण्यासाठी ऑक्टोबर ते मार्च हा कालावधी अतिशय योग्य समजला जातो. आणि अशातच आज आपण कोकणातील सर्वात सुंदर 5 पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 5, दापोली. कोकणातील सर्वात सुंदर आणि लोकप्रिय पर्यटन स्थळांपैकी एक म्हणून दापोली या ठिकाणाकडे पाहिले जाते, जो कोकणातील एक प्रसिद्ध तालुका आहे. हा तालुका रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये येतो. ब्रिटिश काळात दापोलीला दापोली कॅम्प म्हणून ओळखले जायचे, जिथे सुंदर समुद्रकिनारे, मासोळी बाजार, ऐतिहासिक गड किल्ले व नैसर्गिक वातावरण अनुभवता येते. दापोलीत तुम्ही मुरुड बीच, हर्णे बंदर, केशवराज मंदिर, लाडघर बीच, सिद्धिविनायक मंदिर, केळशी बीच, परशुराम भूमी, पन्हाळे काजी लेणी, उन्हवरे, कोलथरे बीच अशा अनेक सुंदर ठिकाणांना भेट देऊ शकता. रत्नागिरी या जिल्ह्याच्या ठिकाणापासून दापोली साधारणतः 147 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे, जिथे तुम्ही बस, रेल्वे किंवा तुमच्या प्रायव्हेट गाडीने देखील अगदी सहज जाऊ शकता. नंबर 4, आंबोली. मित्रांनो, आंबोली हे ठिकाण महाराष्ट्रातील सर्वात सुंदर आणि आकर्षक पर्यटन स्थळांपैकी एक आहे, जिथे सर्वात जास्त पर्यटक पावसाळ्यात आणि पावसाळा संपल्यानंतर हिवाळ्याच्या सुरुवातीला जातात. महाराष्ट्राच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सावंतवाडी तालुक्यामध्ये असलेले आंबोली हे एक छोटेसे हिल स्टेशन आहे, जे समुद्रसपाटीपासून साधारणतः 700 मीटर उंचावर वसलेले आहे, जे महाराष्ट्राचे चेरापुंजी म्हणून ओळखले जाते. नैसर्गिक सौंदर्याने परिपूर्ण असलेले हे ठिकाण एक लोकप्रिय हनीमून डेस्टिनेशन आहे, जिथे तुम्ही हिरवीगार जंगले आणि ट्रॅकिंग बरोबर अनेक आकर्षक धबधब्यांचा अनुभव घेऊ शकता. आंबोलीत तुम्ही आंबोली धबधबा, आंबोली घाट, माधवगड किल्ला, कवळशेत पॉइंट, हिरण्यकेशी मंदिर, नांगरतास धबधबा, Shirgaonkar point, Amboli forest park, sunset point, Ramtirth अशा अनेक सुंदर ठिकाणांना भेट देऊ शकता. सिंधुदुर्ग या जिल्ह्याच्या ठिकाणापासून आंबोली साधारणतः 62 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर 3, अलिबाग. अलिबाग हे महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यामध्ये असलेले एक किनारी शहर आहे, जे ऐतिहासिक महत्त्वाबरोबर नैसर्गिक सौंदर्यासाठी आणि पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे. अलिबागला महाराष्ट्राचा गोवा अशी देखील ओळख आहे, कारण या शहराला तीनही बाजूंनी समुद्राचा वेढा आहे. अलिबागमधील प्रमुख आकर्षण म्हणजे इथला मऊ वाळू आणि सौम्य लाटा असलेला समुद्रकिनारा, जो अलिबागला येणाऱ्या जवळपास प्रत्येकाला आकर्षित करतो. या व्यतिरिक्त इथे तुम्ही ऐतिहासिक किल्ले आणि शांत वातावरण देखील अनुभवू शकता.
अलिबागमध्ये तुम्ही अलिबाग बीच, कोंडी धबधबा, Nagaon beach, Kihim beach, Varsoli beach, Siddheshwar धबधबा, कोरलई बीच, सोमेश्वर मंदिर, अक्षी बीच, रेवदंडा फोर्ट आणि बीच अशा अनेक सुंदर ठिकाणांना भेट देऊ शकता. रायगड या जिल्ह्याच्या ठिकाणापासून अलिबाग साधारणतः 114 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर 2, गणपतीपुळे. गणपतीपुळे हे ठिकाण महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्याच्या पश्चिम किनारपट्टीवर वसलेले एक सुंदर आणि लोकप्रिय ठिकाण आहे, जे श्री गणेशाच्या प्रसिद्ध मंदिरासाठी जगभर ओळखले जाते, जिथे नवरा माझा नवसाचा या चित्रपटाबरोबर अनेक चित्रपटांचे चित्रीकरण करण्यात आले आहे. समुद्रकिनाऱ्यावरील मंदिराचे स्थान हे त्याचे आकर्षण आणि आध्यात्मिक शोभा वाढवते. विशेषतः या ठिकाणी गणेश चतुर्थी उत्सवात दरवर्षी हजारो भाविक येत असतात. हे एक असे ठिकाण आहे जिथे तुम्ही धार्मिक पर्यटन स्थळाबरोबर नैसर्गिक पर्यटन स्थळाचाही अनुभव घेऊ शकता. इथे तुम्ही गणपती मंदिर, गणपतीपुळे बीच, जयगड किल्ला, जयगड द्वीपगृह, कोकण संग्रहालय, आरेवारे बीच अशा अनेक सुंदर ठिकाणांना भेट देऊ शकता. रत्नागिरी या जिल्ह्याच्या ठिकाणापासून गणपतीपुळे साधारणतः 23 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर 1, मालवण. मालवण हे कोकण किनारपट्टीवर वसलेले महाराष्ट्रातील एक सुंदर आणि आकर्षक पर्यटन स्थळ आहे, जे महाराष्ट्राच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तालुक्याचे ठिकाण आहे. मालवण या ठिकाणी आपल्याला किल्ले, आश्चर्यकारक समुद्रकिनारे, मंदिरे आणि वन्यजीव अभयारण्य पाहायला मिळतील. ऐतिहासिक वारसा लाभलेल्या या ठिकाणाला वर्षभर पर्यटकांची मोठी गर्दी असते. ऑक्टोबर ते मे हा कालावधी मालवण या ठिकाणाला भेट देण्यासाठी योग्य समजला जातो. मालवणमध्ये तुम्ही Malvan beach, Tarkarli beach, Sindhudurg किल्ला, Devgad beach, Achara beach, rock garden, Jai Ganesh मंदिर, तुसुनामी बेट, तोंडवली बीच, चिवळा बीच अशा अनेक सुंदर ठिकाणांना भेट देऊ शकता. सिंधुदुर्ग या जिल्ह्याच्या ठिकाणापासून मालवण हे साधारणतः 30 किलोमीटर इतके अंतरावर आहे. तर मित्रांनो, आज आपण कोकणातील सर्वात सुंदर 5 पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुमच्यामध्ये कोकणातील सर्वात सुंदर पर्यटन स्थळ कोणते आहे आणि तुम्ही कोकणातील कोणकोणत्या पर्यटन स्थळांना भेट दिली आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हां, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.